नैताळे gayranjamin ghotala प्रकरणी आज nashikमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि जिल्हाधिकारी आणि नैताळे येथील ग्रामस्थांच्या सोबत ही महत्त्वाची बैठक होणार आहे. chhaganbhujbal यांनी हस्तक्षेप करत बैठकीच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने जमीन हडपल्याचा आरोप आहे. Pudhari Newsनं उघडकीस आणलेलं आहे हे सगळं काही आणि नैताळे येथील gayranjamin ghotala Pudhari Newsनं उघडकीस आणलेला होता आणि त्याच बातमीवर आता दखल घेतली गेलेली आहे. सरकारकडून महत्त्वाची बैठक तातडीची बोलावण्यात आलेली आहे. या प्रकरणाची फाईल भूमी अभिलेख कार्यालयामधून गहाळ झालेली आहे आणि आजच्या बैठकीमध्ये कारवाई संदर्भात सूचना दिल्या जातात का याकडे लक्ष असेल. जिल्हाधिकारी आणि नैताळे येथील ग्रामस्थांसोबत ही महत्त्वाची बैठक पार पडेल. बातमी आहे nashikमधून. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, Pudhari Newsच्या बातमीवर शिक्कामोर्तब सरकारकडून दखल घेतली गेलेली आहे. पहिलं तर आपण प्रेक्षकांना सांगूया नेमकं हे प्रकरण काय आहे आणि किती वाजता ही बैठक होणार आहे.
श्रद्धा, खरं तर आपल्याला माहिती आहे की nashikच्या निफाड तालुक्यातील नैताळे या गावामध्ये काही बोरगुडे कुटुंबियांनी जवळपास नव्वद एकर जमीन एकोणीसशे अठ्ठावीसच्या दरम्यान गायरानासाठी दिलेली होती आणि या गायरानातील जमीन एकोणीसशे एकोणनव्वद साली अशाच प्रकारे हडपण्याचा प्रयत्न झालेला होता. एका चंद्रेश्वरी बाबाला ही जमीन शैक्षणिक संकुलासाठी पंचांनी परस्पर अधिकार नसताना दिलेली होती आणि त्यावेळेला देखील हा जो प्रयत्न आहे तो हाणून पाडण्यात आलेला होता. नंतरच्या काळात जर बघितलं तर पुन्हा एकदा अशा स्वरूपाचा हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. जवळपास तीस एकर जमीन वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये खरेदी करत हडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. येत्या बुधवारी त्याबाबतची बैठक मंत्रालयामध्ये पार पडणार आहे. मात्र त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे ग्रामस्थ आता या ठिकाणी भुजबळ फार्म या ठिकाणी आलेले आहेत छगन भुजबळांच्या भेटीसाठी, कालच्या दिवशी देखील ते मुंबईमध्ये छगन भुजबळांच्या भेटीसाठी गेलेले होते. त्यांनी त्याबाबतचं त्यांचं जे म्हणणं आहे न्याय द्यावा अशा स्वरूपाची मागणी त्यांनी केलेली होती. हे जे या ठिकाणी नैताळे गावचे जे ग्रामस्थ आहे हे खरं तर gayranjamin देणारे जे त्यावेळेचे शेतकरी होते त्यांचे हे वारस आहे आणि नंतरच्या काळामध्ये जे पंच लागले गेले त्या पंचांनी परस्पर जमीन विक्री केलेली आहे.
हम्म हम्म
मात्र त्या पंचांची देखील फसवणूक झाल्याचं हे संपूर्ण प्रकरण आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर भूमी अभिलेख कार्यालयातनं या प्रकरणाची फाईल देखील गहाळ झालेली आहे. त्याबाबतची तक्रार निफाड पोलीस ठाण्यामध्ये देखील देण्यात आलेली होती. अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर हे आता आजच्या दिवशी nashikमध्ये आलेले आहेत आणि जिल्हाधिकारी nashikचे जे जलज शर्मा आहे त्यांच्यासोबत यांची बैठक पार पडणार आहे.
हो
छगन भुजबळांनी याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत आणि थोड्याच वेळामध्ये ही बैठक होणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये या सगळ्या नैताळेच्या ग्रामस्थांना नेमका काय दिलासा मिळ-, मिळतो, त्यासोबतच या प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी खरेदी करून घेतलेली आहे त्यांच्यावर नेमकी काय कारवाईच्या सूचना दिल्या जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म
श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे. आणि ही बैठक निर्णायक होते का गावकऱ्यांसोबतची, ती सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. अपडेट घेत राहू किरण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.